नमस्कार, मी मुक्ता. आज मातृदिन. या मातृदिनाच्या फक्त मातांनाच नव्हे तर आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. खरं म्हणजे बाईचं आईपण साजरा करण्याचा हा दिवस, पण बाईचं हे आईपण साजरं किंवा सेलिब्रेट करण्याआधी ते थोडं नीटपणे समजून घ्यावं म्हणून एका खास निमित्ताने आज तुमच्यासमोर आली आहे. निमित्त तुम्हाला कळेलच, पण त्याआधी बाईच्या आईपणाची जिच्यामुळे मला ओळख झाली त्या माझ्या आईबद्दल थोडंसं. माझी आई विजया, सोलापूरजवळच्या करकंब या छोट्याशा गावात एका साधारण अशा कुटुंबात ती वाढली. BA B.Ed.चं शिक्षण पूर्ण करून अगदी तरुण वयातच शिक्षकी पेशा स्वीकारत स्वतःच्या पायावर ठामपणे उभी राहिली. पुढे लग्नानंतर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना, आम्हाला वाढवत असताना तिने तिची लहान मुलांसाठी नाटकं लिहिण्याची, बसवण्याची आवडही जोपासली. लहानपणी आजूबाजूच्या मुलांमध्ये थोडं घाबरून राहणाऱ्या मला मी मोकळं व्हावं म्हणून, सभोवतालच्या लोकांमध्ये मिसळावं म्हणून नाटकात काम करायलाही मला तिनेच शिकवलं. खरं तर तिथूनच माझा अभिनयाचा प्रवासही सुरू झाला. अभिनयाची तुला आवड आहे तर तू अभिनयाचं शिक्षण घे, पण शिक, असं सांगणारी माझी आई. अभिनयाच्या क्षेत्रात माझी स्वतःची एक ओळख निर्माण करण्याच्या अत्यंत अवघड अशा 7-8 वर्षांच्या काळात पुणं सोडून मुंबईला माझ्याबरोबर येऊन राहणारी माझी आई. सखाराम माइंडर नाटक करत असताना स्टेजवर साडी बदलण्याचा प्रवेश बसवताना अंगाचा एकही भाग न दाखवता स्टेजवर साडी कशी बदलायची हे प्रत्यक्षात शिकवणारी माझी आई. ते जोगवा चित्रपटातल्या चुंबन दृश्यांचा अनेक जणांकडून अनावश्यक उहापोह होत असताना त्या अनेक जणांना उद्देशून काय तर त्यांना कथा कथेची गरज समजत नाही का असं अगदी सहजपणे सांगत मला समंजस आपलेपणानं स्वीकारणारी माझी आई. माझ्या प्रत्येक कामाची परखड समीक्षा करणारी माझी आई. माझ्या प्रत्येक व्यक्तिगत निर्णयांमागे ठामपणे उभी राहणारी माझी आई. आशीर्वाद देताना आवर्जून यशस्वी हो याहीपेक्षा आनंदी राहा किंवा सुखी राहा असा कानमंत्र देणारी माझी आई. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर माझ्या आईने मला साथ तर दिलीच, पण प्रत्येक वेळेस आयुष्याकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोनही दिला. या प्रवासात मी आईचं आईपण अनुभवत होते, समजून घेत होते, पण प्रवासाच्या या पुढच्या टप्प्यावर मला आईचं आईपण समजण्यापेक्षाही आईचं बाईपण समजणं जास्त महत्त्वाचं आणि मोलाचं वाटलं. हो, आईचं बाईपण. आणि ही जाणीव करून देण्यासाठी निमित्त ठरला माझा आत्ता येऊ घातलेला cinema वाय.
माझा, माझ्या आईचा नाही, खरं तर प्रत्येक जणीचा बाई असण्याचा प्रवास हा कधीच सोपा नव्हता. तो आत्ताही नाही आहे आणि कदाचित भविष्यातही नसेल. बाई ही जन्मतः कधीच बाई नव्हती हां. ती बाई म्हणून घडवली गेली, घडवली जाते आणि पुढेही घडवली जाईल कदाचित. अगदी लहान असताना, अगं मुलगी आहेस तू, कधी नीट बसायला शिकणार आहेस? जरा वयात आलं, नीट वागत जागा जरा, मुलांच्यात राहणं बंद कर आता, शोभतं काय? तारुण्यात पाऊल टाकलं, करिअर बिरियर राहू द्या बाजूला, लग्न करा आता. लग्न झाल्यावर पोरं बाळं होऊ द्या ग जरा, बघा आता. मुलं मोठी होताना आवडीनिवडी ठेव बाई बाजूला, पोरांच्या वाढीचं शिक्षणाचं बघ आता. एवढं सगळं करूनही पुरुषच बेजबाबदार निघाला तर शेवटी बाईला सावरून घ्यायला लागतं ग बाई. आणि हे सगळं कमी म्हणून का काय, नवरा गेला तर विधवा, नवऱ्यानं सोडून दिलं तर घटस्फोटिता किंवा परित्यक्ता. शिवाय घरात घराबाहेर मिनिटा मिनिटाला होणारे बलात्कार आणि हिंसाचाराच्या घटना आहेतच जोडीला. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कधी तिच्यावर बंधनं लादून, कधी भीती घालून, तर कधी स्वप्न दाखवून धर्म, परंपरा, संस्कृती या सगळ्यांचं ओझं वाहण्याची जबाबदारी तिच्यावर सोपवून, आणि हे तिला आणि इतरांना कळूच नये म्हणून की काय, पावला पावलावर तिच्या असण्याचंच गौरवीकरण करून बाईचं माणूसपणच हिरावून घेण्याची एक सर्वमान्य व्यवस्था आपल्या आजूबाजूला गेली हजारो वर्ष अस्तित्वात आहे. बाईचं माणूसपण हिरावून घेण्याची सर्वसंमत सर्वमान्य व्यवस्था. आपल्या सगळ्यांना बाईचं माणूसपण जेव्हा दिसेल तेव्हा आईचं आईपण मातृदिन म्हणून साजरा करण्याची कदाचित गरजही भासणार नाही. बाईचं माणूसपण ज्या अट्टहासापायी हिरावून घेतलं जातं तो अट्टहास म्हणजे वाय. ही जाणीव नव्यानं करून देण्यासाठी निमित्त ठरला वाय. आणि मला पुन्हा नव्यानं विचार करायला लावल्याबद्दल मनापासून धन्यवाद वाय.